पत्रकार, चॅनल, मीडिया चे सर्व स- मान्यवर, आपल्या सर्वांचं आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये महायुतीतर्फे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पिंपरी विधानसभेचे उमेदवार अण्णा बनसोडे यांच्या प्रचारार्थ महाराष्ट्र राज्याच्या महिला अध्यक्षा सन्माननीय सोनकांबळेताई, आमच्यातले ज्येष्ठ सहकारी जगदीशजी शेट्टी, सन्माननीय माजी नगरसेवक व उद्योजक हरीश बोधानीजी, या भागातले लोकप्रिय नगरसेवक माजी उपमहापौर सन्माननीय डबू आसवानी, नगरसेवक शीतल शिंदे, नगरसेवक प्रसाद शेट्टी, नगरसेवक जगन्नाथ साबळे, नगरसेवक रोहित काटे, नगरसेवक लोकप्रिय नगरसेवक संदीप वाघिरे, आर पी आयचे आमचे कुणाल ओवाळ, त्याचप्रमाणे सेनेचे काही मान्यवर असतील, आर पी आयचे मान्यवर असतील, संदीप वाघिरे सांगितलं ना त्यांना, शैलेश नगरसेवक शैलेश मोरे, दीपू मेवानी सन्माननीय उद्योजक आणि त्यांच्या सुविद्य पत्नी या नगरसेविका आहेत. माझ्यासमोर बसलेले पण अनेक सन्माननीय व्यापारी वर्ग आहे, इथं कुदळे आणि इतर सर्व मान्यवर. इथं खरं मंचावर जागा थोडी छोटी आहे, जे उभे आहेत त्यांच्यासाठी मी दिलगिरी व्यक्त करतो, नाही तर खुर्च्यांची अरेंजमेंट करता आली तर प्लीज करावी. आजच्या सायंकाळची ही जी पत्रकार परिषद आहे, आपल्या सर्वांना माहीत आहे की पिंपरी कॅम्पामध्ये विशेषतः व्यापारी संघामध्ये थोडीशी नाराजीचा सूर होता, समज गैरसमज होते आणि श्रीचंद आसवानी जे बांधकाम व्यावसायिकपणे, उद्योजकपणे आणि मार्केट कमिटीमध्ये शहरामधले पिंपरी कॅम्पच्या सर्व व्यापारी जे आहेत ते व्यापारी त्यांना मानतात, ते थोडक्यात त्यांच्या व्यापाऱ्यांचे अध्यक्ष आहेत. व्यापाऱ्यांची काही श्रीशेठ आसवानी असेल, डब्बू असेल, हरीश आसवानी असेल किंवा त्यांच्या आसवानी कंपनीमध्ये धनराज वगैरे दुसऱ्या भारतीय जनता पार्टीचं काम करतात. परंतु ही सर्व मंडळी कायम लोकांच्या अडीअडचणीमध्ये धावून येणारी मंडळी आहे, व्यापाऱ्यांना सहकार्य करणारे वर्गणी म्हणजे मंडळी आहे. डब्बूचा तर वॉर्ड अर्थात फक्त व्यापाऱ्यांचा नाही आहे, खूप मोठ्या प्रमाणामध्ये मिलिंद नगर आणि बाकीच्या परिसरातली मोठी झोपडपट्टी पण आहे, तिथं डब्बू चांगल्या पद्धतीने काम करतो. उलट त्याच्या मदतीने आजूबाजूचे नगरसेवक पण आमचे निवडून येतात. संदीप जरी भारतीय जनता पार्टीमध्ये असला तरी त्याचंही कामाची पद्धत, त्याचं काम खूप चांगलं आहे. अशा पद्धतीने बाकीचे मान्यवर आहेत पिंपरीमधले पण, प्रभाकर वाघेरे आमचे असतील, संतोषजी कुदळे असेल, तिकडे रामाधर धारिया वगैरे जास्त सक्रिय नाही आहेत. आणि अशा पद्धतीने पिंपरीचं सर्व काय आहे असं पाहायला मिळत होतं. खरं पाहिलं तर तर अगदी हक्काची घरातली मतं, ज्यासाठी गेल्या वेळेला तर आपल्या सर्वांना माहीतच असेल की श्रीचंद आसवानी, धनराज आसवानी आणि मी स्वतः बाकीच्या सर्वांनी मिळून आग्रह करून दादाला अण्णांचं तिकीट पुन्हा द्या असे आग्रही मागणारे मागणी करणारे आम्ही सर्वजण. आणि यावेळच्या पद यावेळेला थोडंसं वेगळं चित्र आपल्याला बघायला मिळत होतं. परंतु मी आपल्याला सांगू इच्छितो की ही तात्विक आणि थोडंसं काही कारणास्तव असे आपसामधले मतभेद होते. यांचं काय देण्या घेण्यावरनं नाही, जमीन जुमल्यावरनं भांडण नाही किंवा कोणाच्याबद्दलचं काय द्वेष नाही आहे, परंतु तो काय जो तात्विक त्यांचा आपसातला गैरसमज होता तो दूर झालेला आहे. मुंबईला आम्ही गेलो असता दादांनी ज्या पद्धतीने मध्यस्थी केली, दादांनी पण ज्या पद्धतीने विनम्र आव्हान केलं आणि दादांनी श्रीचंद आसवानी असेल, धनराज असेल, डब्बू असेल यांना अशी विनंती केली की ही स्वतःची माझी निवडणूक आहे असं समजून तुम्ही सर्वजण एकत्र या, एकत्र काम करा आणि महायुतीचा उमेदवार हा कोणत्याही पद्धतीमध्ये निवडला गेला पाहिजे, बहुमताने निवडून यायला पाहिजे, यासाठी प्रयत्न करा. आपल्याला सर्वांना माहिती आहे की भारतीय जनता पार्टीचे आमदार असतील, अमित गोरखे असेल, ताई असतील, उमा खापरेताई असतील, सदाशिव खाडे असतील, त्यांचे सर्व सहकारी एक दिलाने सर्व जबाबदारी पूर्ण ते काम करत आहेत. श्रीरंगआप्पा बारणेही चांगल्या पद्धतीने काम करतायत, त्यांचे सर्व सहकारी चांगल्या पद्धतीने काम करतायत. शिवसेनेचा पूर्ण पाठिंबा आहे. आपण बघता की प्रत्येक ह्याच्यामध्ये आर पी आयची सर्व मंडळी, मग कुणाल असेल, आमच्या सोनकांबळेताई असतील किंवा आमचे आर पी आयचे दुसरे सहकारी आहेत, हां जाधव, आणि ते नाही ते होते. आणि विशेष म्हणजे बाळासाहेब भागवत आणि विशेष म्हणजे स्वतः आठवले साहेबांनी वेळ काढला आणि त्यांनी तिन्ही मतदारसंघासाठी तिन्ही मतदारसंघाचे आर पी आयचे सर्व कार्यकर्ते तिथं मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि साहेबांनी तिथं त्यांना सगळ्यांना आवाहन केले की तिन्ही मतदारसंघातल्या लोकांना आर पी आयच्या सर्व कार्यकर्ते काम करतील, चांगल्या पद्धतीचं काम करतील. आणि साहेबांनी हेही सांगितलं की भारतामध्ये रिपब्लिकन पक्ष मी चालवतोय आणि तिकडे डोनाल्ड ट्रम्प यू एस एमध्ये चालवत आहेत, असे आम्ही दोन लोक आहोत जो रिपब्लिकन पार्टी चालवत आहे. आणि अशा पद्धतीने त्यांनी सगळ्यांना आवाहन केलं, सहकार्य केलं. अण्णासाठी, अण्णावर विशेष प्रेम आहे, अण्णासाठी वेळ काढून ते इथं आले. मी सगळ्या आर पी आयच्या सन्मान्यांचा पण आभार मानतो. सगळं एक दिल आणि एक प्रेमाने चाललंय. आता पिंपरीतला व्यापारी वर्ग म्हणजे हा एक मोठी ताकद आहे आणि थोडीशी ह्यांची नाराजी म्हणजे थोडंसं अशा पद्धतीची नाराजी पण आहे की ट्रि पिंपरीचं ट्रॅफिकचं जे कंजक्शन तुम्ही बघताय ते खूप मोठ्या प्रमाणावर ट्रॅफिकचं कंजक्शन आहे. त्याचबरोबर पार्किंगची सोय ही अजिबात नाही आहे. तिसरं म्हणजे बेकायदेशीरपणे जे हातगाड्या आहेत, जे स्टॉल्स आहेत, ते रस्त्यामध्ये कुठं पण भर रस्त्यामध्ये लागले जातात, दुकानाच्या समोर लागले जातात, त्यांची व्यवस्था नाही आहे. अशा पद्धतीने अर्थात त्यांची पण उपजीविका आहे, त्यांना पोट भरायचं आहे, त्यांना पण काहीतरी त्याचे त्यांच्यासाठी पण पर्याय योजना करायला हवी. तर अशा पद्धतीने आपण पाहिलं असेल दिवाळीमध्ये तर अक्षरशः पुलावर अर्धा अर्धा पाऊण पाऊण तास थांबावं लागायचं, गाडी हलत नव्हती. दुसरं आता डब्बू आसवानीच्या प्रयत्नातनं जो अंडरपास झालेला आहे त्या अंडरपासला कदाचित आता वन वे हा शंभर टक्के करावा लागेल, कारण टू वे असल्यामुळे तिथं पण आता रोज पार्किंगची समस्या म्हणजे तो ब्लॉक होतोय. एक तर तो खूप छोटा आहे, तो मोठा करता येणार नाही, त्यामुळे हंड्रेड पर्सेंट त्याला ट्रॅफिकवाल्यांना त्याची मदत घेऊन आता येताना मी स्वतः तिथं जवळजवळ दहा बारा मिनटं अडकलो. मी गा कार सोडली, पायी आलो, एखाद्या स्कूटरवर बसलो, परत एका कारमध्ये बसलो आणि मग इथं पोचलो. म्हणजे इथून इथं यायला पण एवढा माझा पण प्रॉब्लेम झाला. तर त्यामुळे खरोखरच ही प्रॉब्लेम खूप मोठा प्रॉब्लेम आहे. अर्थात शहरामध्ये मेट्रो वगैरे या सगळ्या काही गोष्टी महायुतीच्या माध्यमातून सगळं चाललं आहे. आता मेट्रो पण चांगल्या पद्धतीने चालते आणि आता हे मार्ग वाढत चाललेले आहेत. परंतु परवा दिवशीच भाजी मंडईमध्ये जेव्हा अण्णांचा सत्कार झाला, अण्णा तिकडे भाजी मंडईमध्ये गेले, त्यामुळे भाजी मंडईचा एक विषय आणि पार्किंगचा विषय, त्याबद्दल आमदार आपल्याला स्वतः बोलतील की पुढचं नियोजन त्यांनी काय केलेलं आहे. माझी एक सूचना अशी पण असणार आहे आणि आमदाराला विनंती असणार आहे की आता मला वाटतं हिंदुस्थान अँटीबायोटिक्सची रेल्वेकडची जी जागा आहे ती लीजवर कोणीतरी घेतलेली आहे आणि तिथं पार्किंग चालू आहे. परंतु लाँग टर्मच्या लीजवर जर महापालिकेने ती जागा घेतली आणि तिथं मल्टिपल पार्किंग जर केलं टू व्हीलर आणि फोर व्हीलरचं, तर अगदी भर मार्केटला लागून ती मोक्याची जागा आहे.
त्याचबरोबर जो मी आता समस्या तिथं सांगितली की बाबा जे हॉकर्स आहेत ते भर रस्त्यावर लागतात, जेणेकरून व्यापारी त्रस्त आहेत, व्यापारी वैतागलेले आहेत, त्याच्यात भर दुकानासमोरच लावून टाकतात. त्यामुळे मग काय आता एक तर वाहन लागलेलं असतं, त्यात हातगडी लागलेली असते, त्यामुळे वाहनांची कोंडी होते, व्यवसायावर पण परिणाम होतो, ट्रॅफिकला परिणाम होतो, सर्वांचा प्रॉब्लेम होतो. त्यामुळे माझ्या म्हणण्याचा कोणीतरी विपरीत असा अर्थ काढू नये की याचा अर्थ सगळे हॉकरवाले काढून टाकायचे, परंतु हॉकरवाल्यांची आपण हॉकर झोन करून परत त्याच्या त्यांच्यासाठी व्यवस्था व्यवसाय त्यांचा करून की ते छोटे छोटे हॉकर झोनवाले आहेत त्यांना कुठेतरी अकॉमोडेट करून ते भर रस्त्यावर लावणार नाहीत आणि त्याची कोंडी होणार नाही, रस्त्यावर गाड्या लागणार नाही. आणि पी वन आणि पी टू या पार्किंगच्या ज्या काय आहेत ते एक आणि एक वन वे अशा पद्धतीने व्यापाऱ्यांची एवढीच मागणी आहे. आणि व्यापाऱ्यांचं दुसरं असं मग अजून एक म्हण आहे की बाबा आम्ही व्यापार करणारे लोक आहोत, आम्हाला कोणत्याही राजकीय पक्षाकडनं त्रास होता कामा नये किंवा आम्ही कुठल्या राजकारणामध्ये पडत नाही आणि आम्हाला कोणत्याही प्रकारची दहशत, गुंड बिंडक लोक असे असतील तर त्याच्या त्याच्यात ते लोक कधी they are not a part of it. त्यामुळं अशी सर्व काही मागणी व्यापाऱ्यांची आहे. या व्यतिरिक्त त्यांचं काही म्हणणं नाही आहे, ते तुम्हाला माहिती आहे कधी कोणाला त्रास देत नाही, काही नाही. आणि उलट आजपर्यंत डब्बू आसवानीच्या पाठीशी ती लोकं राहिली आहेत, आधी हरीश आसवानीच्या पाठीशी राहिली आहेत, हरीश बोधानीच्या पाठीशी राहिलेली आहेत, गुरुबक्ष पैलानीच्या पाठीशी राहिलेली आहेत. अशा पद्धतीने ही सर्व मंडळी चांगलं काम करते. तर हीच तेवढी समस्या आहे. आणि हा आता दादानी मध्यस्थी केल्यानंतर आता हा जो दुरावा आहे तो दूर झालेला आहे, मनोमिलन झालेलं आहे, एकत्र काम सुरू आहे. ऑलरेडी काम त्यांनी सुरू केलं, विरोधात काम केलं नव्हतं. आता इनडायरेक्टली डायरेक्टली कोण तुम्हाला माहिती आहे, अलीकडच्या काळामध्ये एखादा कार्यकर्ता काहीतरी करतो, एखादा ट्विट टाकून देतो, एखादा मेसेज सोडून टाकतो, त्याचा परिणाम मात्र त्या न उमेदवाराला भोगावा लागतो. कार्यकर्ता चूक करतो आणि मग कार्यकर्त्याने केलेली चूक ती शेकली जाते त्या उमेदवारावर. तर अशा अनेक ठिकाणी असं होतात, काहीतरी मुद्दाम खोड करतात. तुम्हाला माहिती असेल की दापोडीमध्ये जो प्रकार जो प्रकार झाला, जो मीडियावर सगळीकडे आला, आता दापोडीतला जो प्रकार झाला त्यामध्ये अण्णांच्या त्या घड्याळावर त्या ठिकाणी ते तुतारी वाजवणारा माणूस चिटकवला आणि ते चिटकून वाटत होते. आता ते चिटकून वाटत होते म्हणजे करणारा डोकं तर मोठ्या माणसाचं आहे ना, प्लॅनर कोणतरी वेगळा आहे, परंतु ते दिलं हातामध्ये पोरांच्या. याचा अर्थच असा आहे की विरोधकांच्या पायाखालची वाळू ही सरकलेली आहे, पराभव त्यांना दिसत आहे आणि त्यामुळं अशा प्रकारचा खोडसळपणा करून काहीतरी करून अन्नाचं चिन्ह घेऊन आणि अन्नाचं चिन्ह लपवायचं आणि त्यांचं चिन्ह द्यायचं आणि हात जोडायला दाखवायचे अन्नाचे, ही कुठली पद्धत आहे? म्हणजे अतिसुशिक्षित सुशिक्षित होण्याचं लक्षण आहे का सुशिक्षित होण्याचं लक्षण, अशिक्षित होण्याचं लक्षण? एका ठिकाणी आमच्या भगिनी स्वतःला डॉक्टर म्हणतात. आता डॉक्टर ही पदवी आमच्या काँग्रेस आयच्या कैलास कदमला पण आहे, डॉक्टर ही पदवी आमच्या ज्ञानेश्वर कांबळेला पण आहे. ते सर्टिफिकेट माझ्याकडे पण आहे, मी ती पदवी विकत घेतली नाही.
कारण ते सोशल, आणि ते सांगितलं नाही कोणाला, कारण कसं आहे, जे सोशल फील्डमध्ये काम करतात, जे पॉलिटिक्स याच्यामध्ये काम करतात, त्या सोशल कामाचं एक गुणगान म्हणून आहे, सोशल कामाची एक पावती म्हणून अशा प्रकारच्या ज्या काही विद्यापीठ आहेत त्यांचा हा एक व्यवसायच आहे आणि तिथं असल्या डिग्र्या मिळाल्या जातात. तर मग दुसरं असं म्हटलं गेलं, टीका टीका टिप्पणी केली जाते की तुम्हाला सुशिक्षित हवा का अशिक्षित हवा. आता मी एवढं सांगू शकतो, एखादा दहावी असेल, एखादा बारावी असेल, एखादा ग्रॅज्युएट असेल, एखादा पोस्ट ग्रॅज्युएट असेल, असू शकतं ना शिक्षणामध्ये काय, परंतु डॉक्टर तर निश्चित नाही, पी एच डी तर निश्चित केली नाही, एम बी बी एस तर निश्चित केलं नाही. मी आधी म्हटलं की सोशल कामामधली मिळालेली एक ती पदवी आहे, ती पदवी अनेकांना मिळते आणि अशा पद्धतीने ती पदवी आणि त्याचा मग उदो उदो करायचा आणि समोर सांगायचं अण्णा. आता अण्णाचं अक्षर सुंदर आहे, अक्षराचं ड्रा-, अण्णाचं ड्राफ्टिंग चांगलं आहे. He is a literate person, he is not a illiterate person, he is a literate person. He can address the common people, he knows the problem of the people, he solve the problem of the people. That is why he last ten year M L A. दहा दहा वर्ष त्यांनी चांगलं काम केलेलं आहे. त्याला प्रॉब्लेम्स कसे सॉल्व्ह करायचे माहिती आहेत, गोरगरिबांची नाडी त्याला तपासता येते, त्यांच्या अडचणी त्याला दूर करता येतात. आता त्याला लिहिता वाचताच आलं नसतं तर तुम्ही त्याला असं म्हटलं असतं की बाबा सुशिक्षित अशिक्षित. अरे दहावी झालेला माणूस अशिक्षित नसतो, बारावी झालेला अशिक्षित नसतो. वसंतदादांनी तर सातवी करून महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद बनवलं. अण्णाभाऊ साठेंचं शिक्षण काय होतं? त्यामुळं भांडवल कुठं करावं, मग आता आपलं काम सांगावं, आपण काय काम केलंय, पुढे काम काय करणार आहोत, तिथपर्यंत ठीक आहे. उगाच अण्णा दहा वर्ष आमदार राहिला नाहीये आणि आता हॅट्रिक होणार आहे आमदार अण्णाची, ह्याच्यामध्ये काही दुमतच नाहीये. त्यामुळे पिंपरी शहरातील जम्बो आसवानी असतील, बाकीचे आमचे श्री आसवानी असतील, बाकीचे आमचे सहकारी असतील, काही बाकीचे आमचे आपसातले नगरसेवक पण थोडेसे नाराज होते तिकिटावरून, ह्याच्यावरून, त्याच्यावरून. आता तुम्ही बघताय सोनकांबळेताई दोन दिवस राहिला लगेच कामाला, आता तुम्ही बघताय प्रत्येकाला ते जीव तोडून काम करताय. त्यांनी त्यांचे ना-, त्यांचं दूर, त्यांची नाराजी त्यांनी दूर करून टाकली. जितेंद्र काम करतोय, आप्पा काटे काम करतोय, काळूराम आता ठीक आहे, काळूराम थोडा धक्का मारावा लागतो, थोडासा करतोय, पण तो पण थांबला नाही. काळूराम पण काम करतो. तिथं भरपूर लोक काम करायला. आता शीतल आहे, प्रसाद शेट्टी आहे, हे सगळे आम्ही मित्र म्हणूनच सगळे तुम्ही पाहिलं मुंबईला आम्ही चेतन घुले आमच्या बरोबर होता, आम्ही सर्वजण एकत्र मुंबईला गेलो होतो दादांकडं आणि हा मनोमिलन झालेला आहे. मी पिंपरीतल्या नमस्कार, हा बाळासाहेब भागवत आलेले आहेत, तर हा मनोमिलन झालेला आहे. मी खास करून या ठिकाणी धन्यवाद देऊ इच्छितो श्री आसवानीला, डब्बू आसवानीला, की त्यांनी, त्यांनी पण हा पुढाकार घेतलाय, मन मोठं दाखवलं त्यांनी. अजितदादांवरचं प्रेम त्यांनी कायम ठेवलेलं आहे आणि ते स्वतः, अ, मधल्या काळामध्ये तुम्हाला माहिती आहे की आता ज्या वेळेला अशा प्रकारचा थोडासा दुमत असतं, संघर्ष असतं, त्यावेळेला आमच्या समोरच्या भगिनीने पण खूप प्रयत्न केले. त्यांना मोठ्या मोठ्या लीडर लोकांचे फोन आले, त्यांना अगदी महाराष्ट्रातल्या वरच्या लेवलच्या लोकांचे फोन आले, तुम्ही इकडे या, आम्हाला मदत करा.
आम्ही तुमचे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह करू, ते करू, असं सगळे प्रकारचे फोन बिन त्यांना त्यांच्या अगदी घरी येऊन लोक बसले. परंतु त्यांनी एक गोष्ट स्पष्ट केली, एक वेळ आम्ही गप्प बसू, एक वेळ आम्ही काहीच करणार नाही, परंतु दादाच्या विरोधात आम्ही काम करणार नाही. दादा आमचे गुरु आहेत आणि अर्ध्या रात्री दादा आमच्या सहकार्याला येतात, त्यामुळे दादाच्या विरोधात आम्ही काही करणार नाही, अशा प्रकारचा विश्वास अशा प्रकारचा विश्वास दादांना दाखवला. परंतु त्यांनाही त्यांनी स्पष्ट सांगितलं की हम दादा को छोड़ के कुछ नहीं करेंगे. हम दादा, हमको हमारा नाराजी रही, हमारा तुमने नहीं सुना, हमारा गुस्सा झगड़ा था तब तक तुमने नहीं सुना, तो हम चुप बैठेंगे, हम काम नहीं करेंगे, पर हम आपके आगे नहीं काम करेंगे. तर म्हणून या ठिकाणी मी पिंपरीतले जेवढे पण व्यापारी आहेत त्या सर्व व्यापारी, सभी व्यापारी भाइयों का मैं शुक्रगुजार हूँ, उनको तहे दिल से thanks बोलता हूँ. और जैसा मैंने कहा कि दादा का एक्चुअली क्लिपिंग के लिए हम रुके थे, तो दादा ने बोला है कि व्यापारियों की जो भी समस्या है वो समस्या जल्द से जल्द मैं हल हल करूँगा और मैं आपसे जुड़ा हूँ, हमेशा आपके साथ रहूँगा. ये जबान दादा ने श्रीचंद आसवानी को, डब्बू आसवानी को, मैं सामने था, मैं उसका खुद गवाह हूँ कि ये सब बातें उन्होंने कही है. और डेफिनेटली दादा जो भी बोला है ये व्यापारियों की समस्या जल्द से जल्द दूर होगी. पिंपरी में कोई भी गुंडागर्दी वगैरह ना नहीं ना होगी, उसके लिए भी दादा ने स्ट्रिक्टली बोला है कि कुछ भी होगा तो दादा ने बोला मैं फेस करूंगा. तो उनको सबको ये रिक्वेस्ट की है कि प्यार से सब लोग रह के इलेक्शन सीधे से पार करो. और तीनों उम्मीदवार को, मतलब चिंचवड में हमारे शंकर जगताप को घड़ी, पिंपरी में अन्ना बनसोडे को, शंकर जगताप को कमल, सॉरी कमल, शंकर जगताप का कमल, पिंपरी में अन्ना बनसोडे की घड़ी और महेश लांडगे जी की भोसरी में से कमल. तो इस तरीका से महायुति के तीनों उम्मीदवार चुन के लाने का एक विनम्र आह्वान उन्होंने किया है, रिक्वेस्ट की है. तो मेरे ख्याल में मैंने मैंने जो बताना था मैंने आपको बता दिया. Thank you.